Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. झी टीव्ही वरील सारेगमप हा लोकप्रिय गायन रियालिटी शो आपल्या गुणी स्पर्धकांसह प्रेक्षकांचे मनोरंजन करते आणि त्यांना प्रेरणाही देते. हा प्रतिष्ठित मंच प्रगल्भ होऊन भावी गायकांच्या कारकिर्दीला आकार देणारा एक प्रतिष्ठित लॉन्च पॅड बनलाय. त्यांना मेंटॉरशिप प्रदान केली जाते आणि त्यांना अगदी असमांतर प्रसिद्धीही प्राप्त होते. या शोमधील स्पर्धा शिगेला पोहोचली असून अख्खा देश थक्क होऊन आपल्या आवडत्या स्पर्धकांसाठी चीअर करतोय आणि त्यांना केवळ गायकापासून कसलेल्या कलाकारांमध्ये परावर्तित होताना पाहतोय. या शो मधील असन्माननीय मेंटॉर सचिन जिगर, सचेत परंपरा आणि गुरु रंधावा हे त्यांचे कौशल्याने संवर्धन करताय. सारेगमपचा आगामी भाग हा प्रेक्षकांसाठी एक अविस्मरणीय अनुभव असणार आहे, कारण नवीन आगामी चित्रपट वनवास मधील गुणी कलाकार नाना पाटेकर, उत्कर्ष शर्मा आणि सिमरत कौर हे या शोच्या मंचावर उपस्थित असणार आहे. एकमेकांसोबत चित्रीकरण करण्याच्या आपल्या अनुभवाबद्दल सांगताना सिमरत कौरने सांगितलं की तिला कायमच वाटायचं की नाना पाटेकर हे अतिशय गंभीर व्यक्ती आहे, पण प्रत्यक्षात मात्र ते खोड्या काढण्यात पटाईत आहे. सिमरत कौर म्हणाली, मी नाना सरांचा अतिशय आदर करते. त्यांच्या उपस्थितीमुळे बहुतेक लोक भांबावून जातात, पण मला त्यांची भीती वाटत नाही, कारण मला माहिती आहे की नाना सर हे अतिशय विनोदी आणि खोडकर आहे. एकदा आमच्या सेटवर एक आश्चर्यचकित करणारी आणि अनपेक्षित अशी घटना घडली आणि अगदी अचानक ते सर्वांना ओरडायला लागले आणि म्हणायला लागले की मी चाललो, आता मला उशीर होतोय. आणि ते ऐकताच अख्खा क्रू अगदी गंभीर झाला, खास सहाय्यक दिग्दर्शक. आणि तेवढ्यात नाना सर हसायला लागले आणि म्हणाले, ठीक आहे, चला परत कामाला लागूया. या सगळ्या गप्पा गोष्टींसह या भागातील संगीताचा अस्मरणीय सोहळा पाहायला चुकवू नका. अगदी भागांमधील अविस्मरणीय परफॉर्मन्सेस तुम्हाला नक्कीच आवडतील, तेव्हा पाहायला विसरू नका सारेगमप दर शनिवारी रविवारी रात्री नऊ वाजता फक्त झी टीव्हीवर. अशाच माहितीसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.